मुंबईत भाडेकराराची ऑनलाईन नोंदणी आता अनिवार्य असणार आहे. स्टॅम्प पेपरवरील करार वैध मानले जाणार नाहीत. डिजिटल शिक्का असलेलाच करार अधिकृत मानला जाईल. किमान एकोणीस महिन्यांचा भाडेकरार करणं बंधनकारक आहे. नोंदणीकृत कराराशिवाय घर भाड्यानं दिल्यास पाच हजारांचा दंड आकारला जाईल आणि वर्षातून एकदाच भाडेवाढीची परवानगी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.